तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Rashtrawadi Sharadchandra Pawar गटाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणारी ओबीसी मंडळ यात्रेचे आयोजन करण्यात आले असून नुकतीच या मंडळाची सुरुवात स्वतः शरद पवार यांच्या उपस्थितीत नागपुरातून करण्यात आली. राष्ट्रवादी मंडळी यात्रा एकोणवीस ऑगस्ट रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात काल दाखल होताच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सरचिटणीस प्रसेनजित पाटील यांनी यात्रेचे जल्लोषात स्वागत केले. ओबीसीच्या न्याय हक्कासाठी ही मंडळी यात्रा राज्यभर मार्गक्रमण करणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी ओबीसी मंडळ यात्रेचे प्रमुख राज राजपूरकर यांनी यात्रेदरम्यान भाजपचा समाचार घेत ओबीसींना संपवण्याचा घाट घालत भाजप घालत असून आम्ही सर्व ओबीसीच्या पाठीशी उभे असून यासाठीच ही ओबीसी मंडळी यात्रा काढण्यात आली असल्याचे सांगितले. M C N news मराठीकरिता आनंद जवंजाळ, शेगाव.
की या राज्यामध्ये, या देशामध्ये मंडल आयोग लागू करणारे आणि ओबीसींना मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसीचा आरक्षणाचा मार्ग खुला करणारे जर कोणी असेल तर ओबीसीचा एक मसीहा, खरा मसीहा म्हणजे या देशाचे त्यावेळेचे तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग साहेब होते. आणि त्याच्यानंतर या महाराष्ट्रामध्ये त्याच मंडल आयोगाच्या अंमलबजावणीची शिफारसींची अंमलबजावणी करणं यासाठी जर कोणी महत्वपूर्ण निर्णय घेतला असेल, भूमिका घेतली असेल तर ते ओबीसीचे मसीहा म्हणजे शरदचंद्र पवार साहेब. मी आज ठामपणाने आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की ओबीसींचा जर कोणी मसीहा असेल तर ते शरदचंद्र पवार आणि व्ही पी सिंग आहेत. करून स्वतःला डीएनए, ओबीसींचा डीएनए समजून ओबीसी समाजाला दिशाभूल करणं असे अनेक लोक आज महाराष्ट्रामध्ये आणि या राज्यामध्ये अनाजी पंतांच्या भूमिकेमध्ये फिरतायत आणि ते वारंवार आपले चेहरे आणि आपली भूमिका बदलतायत आणि बहुजनांचे चेहरे वापरून ते ओबीसीला त्या ठिकाणी गुमराह करण्याचा प्रयत्न करतायत. बरोबर की नाही आमदार साहेब? पण आज या अर्थाने पवारसाहेबांनी जो एक त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे आणि पवारसाहेबांच्या भूमिकेतनं ओबीसींना दिलेल्या न्याय हक्काचं आरक्षण समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी ही मंडल यात्रा आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये आलेली आहे. महाराष्ट्रातल्या तमाम छत्तीस जिल्ह्यामध्ये जवळजवळ चौदा हजार सातशे बावीस किलोमीटर किलोमीटरचा प्रवास करून ओबीसी मधल्या अगदी लहान मोठ्या सगळ्या घटकांना, बहुजनांच्या सगळ्या घटकांना एकत्रित घेऊन त्यांचा सन्मान करण्याचं काम ही मंडल यात्रा करणार आहे. मंडल यात्रेच्या माध्यमातून जागोजागी ज्या ज्या ठिकाणी संत, महंत, महापुरुष, महामानव या सर्व समाज सुधारकांनी आपापलं योगदान देऊन समाजाला जे मोठं केलेलं आहे, समाजाला घडवलेलं आहे, अशा समाज मानवांचं, महामानवांचं त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन सन्मान देखील करण्यात येणार.